नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सुरेश कदम, कृषी सहाय्यक, तालुका कृषी अधिकारी कार्यालय कळमनुरी. मित्रांनो, आज आपण आलेलो आहोत आमचे मित्र श्री श्रीनिवास शिंदे यांच्या शेतामध्ये आणि आपण या ठिकाणी बघत आहोत की या ठिकाणी अशी सुंदर अशी एक करवंदाची बाग आहे आणि या करवंदाच्या बागेमध्ये त्यांचं नियोजन कसं आहे, त्यांनी लागवड कशी केली, रोप कुठून आणले आणि त्याबद्दल त्याचे अंतर किती आहे, त्याची जात कोणती आहे, या सगळ्या बाबीची आपण या व्हिडिओमध्ये आपण माहिती घेणार आहोत. ऐकूया त्यांच्याकडूनच. मी श्रीनिवास शिंदे यांना विनंती करतो की आपण याबाबत शेतकरी बांधवांना माहिती द्यावी.
नमस्कार मित्रांनो, माझं नाव श्रीनिवास शिंदे. माझं शेत हा नसरपूर शिवारामध्ये वसमतच्या जवळच एक 7-8 किलोमीटरच्या अंतरावर माझं शेत आहे. सर्वप्रथम सुरुवात करताना सर्व शेतकरी बांधवांना विनंती करतो की आपल्या इकडची जी सध्याची भौगोलिक परिस्थिती आहे, वातावरणीय परिस्थिती आहे आणि विशेषतः जो आपण म्हणतो मजुराची टंचाई, मागील काही वर्षामध्ये बघतो मित्रांनो की आपल्याला शेतीमध्ये काम करत असताना किंवा शेतीमध्ये काही उत्पादन घेत असताना वेगवेगळ्या अडचणी आल्यात, त्याच्यात त्याच्यात मजुराची एक टंचाई, सोबतच आपल्या इकडच्या भागामध्ये ऊसाचं क्षेत्र भरपूर असल्यामुळे रानडुकराचा आणि जंगली प्राण्यांचा उपद्रव जास्त होता. आपल्या ज्या सीजनल पिकाला किंवा बागायती फळपिकाला जो जो केळीसारख्या पिकाला डुकरांचा फार त्रास होत होतो, ऊसासारख्या पिकाला फार डुकरांचा, रानडुकरांचा त्रास होतोय. तर याच्यामधून एक काहीतरी एक वेगळा पर्याय म्हणून माझे मोठे बंधू श्री संजय नारायणराव शिंदे यांचा एक मित्रांचा ग्रुप आहे, त्या ग्रुपच्या माध्यमातून त्यांनी काहीतरी नाविन्यपूर्ण करण्यासाठी त्यांच्या डोक्यामध्ये विचार आला. मित्रांनो, क्षेत्राचा विचार करता, मजुराचा विचार करताना उत्पादनाचा खर्च वाढत असताना कुठेतरी पर्यायी पीक म्हणून एक शाश्वत स्रोत निर्माण करण्यासाठी करवंद या पिकाकडे ते वळले. मित्रांनो, करवंद पिकाबद्दलची त्याची जी पार्श्वभूमी सांगायची झाली तर करवंद पीक हे प्रामुख्यानं एक जंगली पीक आहे, जंगली फळपीक आहे. तुम्ही बघसाल सह्याद्रीचा जो पट्टा आहे, त्याच्यानंतर वणीसारख्या एरियामध्ये, चांदोडसारख्या एरियामध्ये माळरानावर एक काळी जंगली काळी मैना म्हणून एक फळ मिळते. तुम्ही बघत असाल मित्रांनो, ती खाताना त्याचा एक वेगळाच फ्लेवर, वेगळाच सेन्स आपल्याला एक खायला अनुभवायला मिळतो मित्रांनो. तसंच पिंक बेरीसारख्या फळाचा याचा आकार, हे जे वाण आहे मित्रांनो, हे वाण हे माळरानातील एक ॲडव्हान्स टेक्निकचं म्हणजे जे की निवडक पद्धतीने तयार केलेलं एक वाण आहे. आपल्याकडे मित्रांनो ही पिंक करवंद म्हणून जे आपण जी जात लावलेली आहे ती प्रामुख्यानं चेरी ह्या पिकासाठी, चेरी उत्पादनासाठी जास्त यूज होती. चेरी त्याच्यासोबतच आपण पानावर ठेवताना पानावर खात असतो बेरी, तीसुद्धा याच्यासाठी प्रक्रिया करून आपल्याला मार्केटमध्ये मिळते. मित्रांनो, हे जे करवंद पीक आहे, हे करवंद पीक एकदम साधं पीक आहे, सोपं पीक आहे आणि विशेषतः ह्या फळपिकाला कोणतंही जनावर, कुठलाही प्राणी, कुठलाही माणसं हे याचा नुकसान करू शकत नाही किंवा हे अगोदर कोणी खाऊ शकत नाही जोपर्यंत याच्यावर प्रक्रिया करू शकत नाही मित्रांनो. त्यामुळे याला इतर कुठल्याही गोष्टीचा कुठलाही कोणीही नुकसान पोहोचू शकत नाही किंवा आपलं पीक खराब करू शकत नाही. आणि दुसरी गोष्ट मित्रांनो, याची जी लागवड करण्यासाठी आम्ही काय केलेलं आहे, आम्ही याचे रोपं आणले. रोपं आणल्याच्या नंतर आम्ही आमच्या शेतीमध्ये मार्कआउट टाकलं 22 बाय 4वर आणि 18 बाय 4वर याची आम्ही लागवड केली. लागवड केल्याच्या नंतर चौथ्या वर्षी याला फळधारणा फुलधारणा झाली. फुलधारणेमधून फळधारणा आहे ही झाल्याच्या नंतर वर्षभरामध्ये याच्यावर कुठेही कुठलीही आपल्याला खत टाकायची गरज पडत नाही आहे, फवारणी करण्याची गरज पडत नाही. एकदम साधं सोपं पीक आणि कमी पैशामध्ये, कमी खर्चामध्ये, कमी मेहनतीमध्ये हे पीक आपल्याला आर्थिक फायदा करून देत आहे मित्रांनो. आता आमच्याकडे लागवड होऊन या फळाची, आता या झाडाची तुम्ही उंची पाहसाल, या झाडाची सगळी बायोमॅस बघसाल. हे जे झाड झालेले आहे आता हे कमीत कमी 6 वर्षाचं झाड आहे. याला मागील 3 वर्षापासून याचं आम्ही उत्पन्न घेत आहोत. मागच्या वर्षी आम्हाला चांगल्या प्रकारे उत्पन्न मिळालेले आहे आणि याची जी फुलधारणा ही तुमच्या मार्च महिन्यामध्ये फुलधारणाला सुरुवात होते. आता मे महिना आहे आणि याची आता बघा तुम्ही, याचं फ्लॉवरिंगमधून येऊन गेलेलं आहे. आता या ज्या कळ्या दिसत आहेत मित्रांनो, हे फळधारणेच्या कळ्या आहेत. आता हे जे एका फ्लॉवरिंगची सेटिंग होऊन गेलेली आहे, आता फळाची सेटिंग चालू आहे. त्यातल्या त्यात या आर्लीमध्ये काही फळं आलेली आहेत बघा मित्रांनो. बहार येतो, जसं या आभाळ येत राहते त्याच्याप्रमाणे याची फुलधारणा म्हणून फळधारणामध्ये रूपांतर होण्यास सुरुवात होते. आणि हे ऑगस्ट महिन्यामध्ये हे तोडणीस येते आणि त्यावेळेस आपल्याला मजुराची टंचाई भासत नाही, कारण की तुमची जून महिन्यामध्ये, जुलै महिन्यामध्ये तुमच्या शेतीचे पूर्ण कामं उरकली जातात, तुमच्याकडे तोडणीसाठी मजूर उपलब्ध होतात. त्याच्यामुळं हे तोडायला आपल्याला त्या टायमामध्ये आपल्या सगळ्या शेतीचे कामं होऊन आपल्याला जो मजूर वर्ग प्राप्त होतो ते तोडण्यासाठी प्राप्त होतो. याला चांगला भाव मिळालेला आहे, 40 रुपये किलोनं हे मार्केटमध्ये येते. आता भावामध्ये चढ उतार होत असतो त्या. आणि दुसरी गोष्ट, याची प्रक्रिया उद्योगामध्ये खूप मागणी असल्यामुळे या पिकाला UP सारख्या UP, Bihar, Delhi येथून भरपूर प्रमाणात मागणी येत आहे. तरी माझ्या शेतकरी मित्रांना एक विनंती करतो की एक पर्यायी पीक म्हणून, एक पर्यायी फळपीक म्हणून याचा जर तुम्ही विचार केला तर निश्चितच तुम्हाला या बागेतून, या करवंद पिकामधून तुमच्या आर्थिक घडामोडी बसू शकतात आणि एक पर्यायी पीक म्हणून, सक्षम पीक म्हणून उदयास आपल्या इकडच्या भागामध्ये येऊ शकते. मित्रांनो, या फळपिकाच्या बाबतीत सांगायचं झालं तर आमचा एक शेतकरी उत्पादक गट आहे. या गटाच्या मार्फत आम्ही काय केलेलं आहे, या सर्वांची सभासदांची आम्ही लागवड घेतलेली आहे आणि या लागवडीमधून बल्क क्वांटिटीमधून यांची फळपिकाची आम्हाला तोडणी करता येते आणि आम्हाला ट्रान्सपोर्टेशन तसेच कंपनीला देण्यामध्ये मदत होती. जर बल्क क्वांटिटीमध्ये शेतकरी समूहाने जर एकत्र आलं तर निश्चितच या शेतीचा त्या शेतकऱ्याला फायदा होणार आहे. या करवंद पिकाच्या माध्यमातून मी आपल्यास विनंती करतो की एक शाश्वत पर्यायी डोंगराळाचं पीक म्हणून, कमी पाण्यावर येणारं पीक म्हणून जर विचार केला तर त्या विचाराचा फायदा होईल.
आणि याच्यामध्ये एक विशेषतः सांगायचं झालं तर या फळपिकाविषयी आमचे तालुका कृषी अधिकारी श्री कल्याणपाड साहेब, गोविंद कल्याणपाड साहेब या पिकाबद्दल त्यांच्याकडे खूप सारं नॉलेज आहे आणि त्यांच्याकडे या पिकाबद्दल माहिती आहे. त्यांचं आवडतं पीक आहे. वसमत तालुक्यामधील शेतकऱ्यांना त्यांनी खूप या पिकाच्या बाबतीत मदत केलेली आहे आणि वसमतमधील उत्पादन वाढीसाठी आणि क्षेत्रवाढीसाठी त्यांचं योगदान महत्त्वाचं आणि मोलाचं ठरलेलं आहे. त्या अनुषंगाने आपल्या माध्यमातून या करवंद पिकाच्या माध्यमातून मी त्यांचे निश्चितच आभार व्यक्त करतो आणि थांबतो मित्रांनो. धन्यवाद.
तर शेतकरी मित्रांनो, आपल्याला सुंदर अशी करवंदाच्या फळबागेविषयी आपल्याला श्रीनिवास शिंदे यांनी माहिती दिलेली आहे. निश्चितच आपण त्यांच्या माहितीनुसार फळबाग लागवड कराल. तर मित्रांनो, अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपण शेअर, लाईक व सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.